हे बघा, इथून आपण titwala मार्गे येणार, PC dam मार्गे, आणि इथनं वरती आत्ताच्या घडीला, आणि जेव्हा जो रायते मार्गे यायचा वेगळा, आत्ताच्या घडी जोपर्यंत रस्ता चालू नाही तोपर्यंत कसे जाता येईल ते मी सांगतो. चला, अशा प्रकारे आपण इथे पोचलेलो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर समृध्दी महामार्ग दाखवण्यासाठी आणि titwala मार्गे आपण कसे येऊ शकतो ते. इकडे titwala मार्गे आपण आलेलो आहोत आणि आता आपण हा पुरा एरिया जो आहे delhi mumbai expressway किंवा आपला समृद्धी मार्ग या ठिकाणी उभे आहोत. समोर जे आहे ते समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई. एक कॉमन प्रश्न आपल्याला कंटिन्यूज विचारला जातो आपल्या चॅनलवर की टिटवाळाहून समृद्धी मार्गावर कसे जाता येईल. तर सांगायचं तात्पर्य की असं की या बाजूला titwala आहे आणि सध्या आपण जिथे उभे आहे ते PC dam या ठिकाणी उभे आहे. PC डॅमच्या थोडा अलीकडचा एरिया आणि इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. पण हा पूर्ण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो आपला जो वडपेचा जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी समृद्धी महामार्गाला एंट्री देते, तिथून हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि इथून जो बाजूला एक चढण ही जी येते, हे बघा दोन गाड्या येताना दिसतात, या PC dam मार्गे टिटवालाहून येणाऱ्या गाड्या. तर टिटवालावरनं जे काय सध्या लोकं येतात ते या रस्त्याने वरती येतात बाईकर्स, आणि या रस्त्याने पुन्हा आपल्या वडपेपर्यंत जातात. ॲक्च्युली मध्ये रस्ते बंद केले, तुम्ही बघू शकता की डिवायडर टाकलेले आहेत मध्ये आणि ते जे काय बोलतात बॅरिकेड्स वगैरे लावून रस्ते बंद करण्यात आलेले, त्यामुळे इथनं जाता येत नाही, तरीसुद्धा बरेच जण जातात. ॲक्च्युली बाईक घेऊन जाऊ नये. तर जेव्हा आपण दिल्ली मुंबईहून येऊ, जेव्हा जर रायते मुरबाड रोडला रायते हे ठिकाण, त्या ठिकाणून आपल्याला इंटरचेंज आहे, त्या ठिकाणून आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्याचे प्रवेश मिळेल. जे टिटवाल्यावरनं येतील ते किंवा कल्याणवर येतील. रायते इथून पुढे गेलं का 2-3 नदी आहे, त्यानंतर रायते लागतो मुरबाड रोड. त्या रायतेच्या इथनं जेव्हा आपण वळण घेऊ समृद्धी महामार्गाने, तिथे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं आपल्याला यावं लागेल. आणि या ठिकाणी जिथे हा समृद्धी महामार्ग दिसतो आपल्याला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई, इथून एक अंडरपास असेल, अंडरग्राऊंड रस्ता असेल, तो तिथनं सुरुवात होईल आणि पुढे जिथे एक भिंत दिसते त्या ठिकाणी निघणार आहे. तर मी तुम्हाला आता पुढे जाऊन दाखवतो ते कशा प्रकारे येते. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर योगेश आंबावले नेहमीच आपले मराठी यूट्यूब चॅनल तुम्हाला प्रत्येक रस्त्याचे अपडेट देत असतो. आज मी आलो ते सांगायला की titwala मार्गे समृद्धी महामार्गावर कसं जाता येते, त्यासाठी आपल्याला अनेकदा प्रश्न विचारले गेले. तर आता मी जे सांगितलं, आता तुम्हाला पुढचा टप्पा दाखवतो जिथनं इंटर केला जातो आपल्याला या मार्गावरनं आल्यावर. चला जाऊयात. हे बघा, इथून आपण titwala मार्गे येणार, PC dam मार्गे, आणि इथनं वरती आत्ताच्या घडीला, आणि जेव्हा जो रायते मार्गे यायचा वेगळा, आत्ताच्या घडी जोपर्यंत रस्ता चालू नाही तोपर्यंत कसे जाता येईल ते मी सांगतो. चला, बघा, आता आपण त्या ठिकाणी उभे होतो, तिथनं आपण पुढे आलेलो आहोत आणि हा समृध्दी महामार्ग आणि समृध्दी महामार्ग इथून खालतून एक रस्ता येईल. हा जो आपण तिथे उभं होतो तिथून आल्यावर हा एक रस्ता राहील जो आपल्याला टिटवाल्यावरनं, म्हणजे जेव्हा आपण रायतेवरनं येऊ, titwala किंवा बदलापूर, अंबरनाथ, कर्जत तिकडून येतो आपल्याला समृद्धी महामार्गाने हा रस्ता राहील. तिथून पुढे एक भुयारी मार्ग असेल, भुयारी मार्गातून दुसऱ्या ठिकाणी जायला लागेल. हा रस्ता येतो तो बदलापूर अंबरनाथ मार्गे समृद्धीला जायला. ओके, इथून भुयारी मार्ग आहे, हाच रस्ता द्या मागच्या साईडला निघाला. ओके, तर हे बघा, हे देखील बाहेरनं आलेले आहेत आणि जसे की इथून एक भुयारी मार्ग आहे, एक गाडी गेले की तिथून अंडरपास मार्गे दुसरा रस्ता निघाल, तो समृद्धीला जाईल. चला बघूयात कसं आहे ते. बघा, आता आपण तिथे उभे होतो, तिथून असं पुढे आपण आलो आणि जसे की मी बोललो इथे एक भुयारी मार्ग आहे. हा बघा, भुयारी मार्ग आहे जो समृद्धी महामार्ग आपल्याला घेऊन जाईल. आणि जसे इथून आता एक गाडी गेली, ज्यांनी आपल्याला विचार त्यांना आपण सांगितलं त्या भुयारी मार्गातून निघाले तर रस्त्याच्या त्या बाजूला निघतो जिथे समृद्धी महामार्ग जोडला जातो. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा आपण titwala बदलापूर मार्ग जेव्हा येतो ते सरळ रस्ता सोडून एक बाजूला उतरण जाते, त्या उतरणनी बहुतेक बाईकवाले देखील इथनं आता जाताना मला दिसते. या भुयारातून दुसऱ्या बाजूला निघतो हा रस्ता जो पुढे वरती दिसतोय समृद्धी महामार्ग दिल्ली मुंबई. त्या भुयारातून गेल्यावर titwala मार्ग त्या रस्त्याच्या मागच्या बाजूला एक रस्ता आहे. मी अगोदर एक व्हिडिओ दाखवला होता, तो मी शोधण्याचा प्रयत्न ती क्लिप टाकेल. त्या भुयारातून त्या मागच्या बाजूला कसा निघतो ते, ती क्लिप देखील ॲड करेल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. चला आता पुढे बघूया. हा रस्ता मला वाटतं पाणी जाण्यासाठी येण्यासाठी ठेवलेला आहे का? हो, JNPT उरणहून जेव्हा आपण येऊ titwala इकडून तेव्हा या रस्त्याने बाहेर पडणारा हा रस्ता समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा रस्ता. ओके, इथे तर रस्ता बंद करण्यात आलेला. हे बघा, इथे rest room and rest and service area आहे. जेव्हा उरण बदलापूर कर्जतून येईल तेव्हा या रस्त्याने येणे नागपूरला जाण्यासाठी. हो हो हो, इथे मस्त पेंटिंग केलेले आहे, जबरदस्त, क्या बात आहे. इथे जो आहे तो रेस्ट एरिया बनत आहे नागपूर मुंबईवरचा आणि इथे पूर्ण पेंटिंग्स केलेले आहे. वा वा वा, एक नंबर.
समृद्धी महामार्गावर मस्तपैकी ड्रॉ केलेल्या या तुम्हाला पेंटिंग्स दिसत असतील, एक नंबर अशा. आणि हा जो बोगदा आहे, हा जेव्हा कर्जत बदलापूर आपण येऊ तेव्हा या बोगद्याने आपल्याला इथनं नागपूरला जाणे, मी आता जसे की दाखवलं बाईकने, आणि तेव्हा तुम्हाला या मस्त पेंटिंग्स दिसतील ज्या केलेल्या तुम्ही पाहू शकता. इथे जबरदस्तपैकी वाघ, हरण, सर्व सर्व पेंटिंग दाखवलेले आहे इथे, चिंपॅन्झी वगैरे. हा बघा, हा तो भुयारी मार्ग, ज्या भुयारी मार्गातून आपल्याला रस्ता क्रॉस करून जो मुख्य महामार्ग आहे समृध्दी महामार्ग, त्या मागच्या बाजूला निघणे. आता आपण बाईक घेऊन इथनं गेलो असतो, दाखवलं असतं, पण इथे भुयारी मार्गात थोडं पाणी जमा झालेलं आहे, त्यामुळे जायची इच्छा नाही होत माझी. आपण इथनं एक वेगळा रस्ता आहे, त्याच्यावरून वरती जाऊन तुम्हाला पुढची मी प्रोसेस दाखवतो. हा जो भुयारी मार्ग आहे याच्या मागचा जो हिस्सा आहे तो दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. चला पुढे जाऊया. हा बघा, ह्या ज्या गाड्या जात आहेत हा आपल्या नागपूर मार्ग येऊन मुंबईला जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि जसं की मी म्हटलं भुयारी मार्ग, हा बघा इथून मी तुम्हाला दाखवतो कुठून सुरुवात होते ते. हा भुयारी मार्ग आहे ज्या ठिकाणी मी आता उभा होतो तिथून दाखवला भुयारी मार्ग हा इथनं जातो तर हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस जो मेन रोड आहे याच्या खालतून तो रस्ता पुढे निघतो. याचे झाडं, हे जे टेम्पो येते तो येताना आहे शहापूर नागपूर मार्ग आहे आणि त्याच्या बाजूने एक रस्ता आहे बघा, झाडाच्या एक्झॅक्टली बाजूला वरून टेम्पो चालला आहे, बाईक चालली आहे, याच्या बाजूने एक रस्ता आहे जो आहे तो रस्ता आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जातो, ज्या अंडरपास येतो. आता पाणी असल्यामुळे आपण गेलेलो नाही, नाही तर तुम्हाला मी त्या बोगद्यातून नक्कीच घेऊन गेलो असता आणि दाखवलं असता कसं आहे ते. तो टेम्पो त्याच्या खालती आणि त्याच्या मागच्या बाजूला मग आपण ज्या एक गाडी गेली बघा, ती गाडी गेली की त्याच्या बाजूला तो रस्ता निघतो, तो देखील मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे आपण इथे पोचलेलो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर समृध्दी महामार्ग दाखवण्यासाठी आणि titwala मार्गे आपण कसे येऊ शकतो ते. इकडे titwala मार्गे आपण आलेलो आहोत आणि आता आपण हा पुरा एरिया जो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे किंवा आपला समृद्धी मार्ग या ठिकाणी उभे आहोत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करा. का आपले मराठी यूट्यूब चॅनल, आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर योगेश आंबोलेतर्फे आपल्याला छोटा अपडेट देण्याचा एक छोटासा प्रयत्न. आपल्या कमेंटद्वारे जरूर कळवावे की ही माहिती कशी वाटली ते. पाहू शकता इथे कामे चालू आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस मला वाटतं हा भाग खराब झाला म्हणून बनवत असतील किंवा इथून वाहतूक अजून देखील चालू आहे, काही गाड्या आता फोर व्हीलर वगैरे त्यांना आडकाठी आणून सुद्धा असू शकतो. एक काहीतरी ऑप्शन असू शकतो का हा रस्ता खणला गेला आहे ते. असं आपल्याला या संदर्भात जास्त माहीत नाही. आपण निघूया पुढे जो आहे तो सापे कल्याण सापे रोड आहे, तिथे जायला देखील काय मार्ग नाही आणि त्याच्या बाजूने जो मुंबईहून दिल्लीला जाणार महामार्ग. हे बघा, हे बघा कशा कशा गाड्या निघतात बघा. ही उतरण आहे आणि तो उतरला, शबाश. हे बघा. चला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. titwala मार्ग कसा यायचा ते दाखवण्याचा एक प्रयत्न.